कांतारा चित्रपट आला आणि तो फक्त चित्रपट राहिला नाही, तर लोक थिएटरमध्ये देव अवतरल्यासारखं त्याला अनुभवू लागले. सोशल मीडियावर चर्चेचा पूर आला, कारण हा चित्रपट म्हणजे फक्त ॲक्शन किंवा नाटक नव्हता, तर त्यामागे होती एक जिवंत परंपरा, जी आजही तटीय कर्नाटकातील भागांमध्ये साजरी केली जाते. ही परंपरा म्हणजेच भूतकोला आणि या परंपरेचे दोन प्रमुख देव आहेत, पंजुर्ली आणि गुलिका. या परंपरेची कथा सुरू होते शेकडो वर्षापूर्वी. तुळुनाडू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भूमीत जंगल म्हणजे केवळ झाडाझुडपांचा प्रदेश नाही, तर देवाचं घर समजलं जायचं. प्रत्येक झाडाला, प्रत्येक नदीला, प्रत्येक दगडालाही एक आत्मा आहे अशी त्यांची मान्यता होती. या आत्म्यांना म्हणजेच देवांना संतुष्ट ठेवणं यावर गावकऱ्यांचा विश्वास होता आणि तेच त्यांच्या आयुष्याच्या सुरक्षेचं रहस्य होतं. या दैवांपैकी एक म्हणजे पंजुर्ली. एकदा भगवान विष्णूचा वराह रूपातील अवतार पृथ्वीला वाचवायला आला. त्या शक्तीचा काही अंश तटभागी राहिला आणि झाला पंजुर्ली. आणि म्हणूनच पंजुर्लीला वराह रूपातील चेहरा असलेला देव म्हणून दाखवला जातं. पंजुर्लीला शेतकऱ्यांचा रक्षक म्हणून मानलं जातं. पंजुर्ली पिकं वाचवतो, पशुधनाचं रक्षण करतो आणि म्हणूनच शेतकरी त्याची पूजा करतात आणि त्याला आपला देव मानतात. पण प्रत्येक देव हा दयाळू नसतो. कधी कधी न्याय देण्यासाठी कठोर रूपही धारण करावं लागतं. आणि इथेच प्रवेश होतो गुलिका दैवाचा. गुलिका म्हणजे कधी रौद्र तर कधी भयावह वाटणारी देवता. याची पूजा करताना लोकांना एक भीतीयुक्त आदर असतो. गुलिकाचं आगमन म्हणजे सत्याचा विजय मानला जातो. गावातील अन्याय, लोभ, वाद हे सगळं गुलिकासमोर उघड केलं जातं आणि एकदा का गुलिकाने निर्णय दिला की तो निर्णय अंतिम मानला जातो. आजही मंगळुरू, उडुपी आणि कासरगोडच्या किनारपट्टीवर भूतकोलाची रात्र साजरी होते. हा सोहळा पाहणं म्हणजे जणू काळ उलटा फिरल्यासारखा वाटतो. रात्रीच्या अंधारामध्ये आग पेटवली जाते, ढोल आणि नाचस्वर वाजवली जातात. कलाकार पारंपरिक पोशाख चढवतात, जो पोशाख तुम्ही कांतारामध्ये पाहिला आहे. झाडाच्या पानांपासून बनवलेली वस्त्र, लांब मुकुट, रंगीबेरंगी मुखवटे, त्यांची चाल, त्यांच्या नृत्याला येणारा वेग यावरून गावकऱ्यांना कळतं त्या कलाकाराच्या अंगात दैव अवतरतो आहे. पुढच्या क्षणी तो कलाकार फक्त कलाकार राहत नाही, तर त्याच्या देहात दैव अवतरतं. गावकरी त्या दैवाला प्रश्न विचारतात. कुणाचं शेत का नापीक झालं? कुणाच्या कुटुंबात वाद आहेत? कोण चुकीचं वागलं? असे सामाजिक आणि खाजगी प्रश्न त्या दैवासमोर उभे केले जातात. त्या दैवाने दिलेलं उत्तर म्हणजे त्या गावासाठी कायदा बनतो. या एकाच विधीमध्ये धर्म, समाज आणि निसर्ग एकत्र येतात. या परंपरेचं गूढ निसर्गाशी आहे.
हे लोक असं मानतात की देव जंगलात राहतात आणि जर जंगलं कापली तर देव निघून जातील. म्हणूनच शेकडो वर्ष इथे राहणारे लोक जंगलाचं रक्षण करतात, नद्यांची पवित्रता जपतात. तसं पाहिलं तर हा विचार आजच्या काळासाठी किती महत्त्वाचा आहे. आपण निसर्ग वाचवला तर देव आपल्या जवळ राहील, नाहीतर आपल्या जीवनाचं अस्तित्वच संपुष्टात येईल. कांताराच्या क्लायमॅक्समध्येही तुम्ही पाहिलं असेल की देवाचा अवतार शेवटी जंगलाशी एकरूप होतो. हीच या परंपरेची खरी खूण आहे. आज कांतारा या सिनेमामुळे जगभर भूतकोला या परंपरेची चर्चा होतीये. शेकडो वर्ष फक्त तुळू लोकांनी अनुभवलेलं हे गूढ आज सर्वांना ठाऊक झालंय. या चित्रपटाने अनेक लोकांना त्यांच्या परंपरेचं स्मरण करून दिलं, तरुण लोकांना त्यांच्या मुळांचा अभिमान दिला. इतकंच नव्हे तर सरकारने भूतकोलाला मान्यताही दिली, त्याच्या कलाकारांचा सन्मानही केला. चित्रपट तुमचं जग बदलू शकतो इतकंच आपण ऐकलं होतं, पण कांतारा या सिनेमाने ती गोष्ट खरीही करून दाखवली. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कांतारा हे नाव ऐकाल तेव्हा फक्त एका चित्रपटाची आठवण काढू नका, तर लक्षात ठेवा ती एक जिवंत परंपरा आहे जी जंगलाशी बोलते, समाजाला दिशा दाखवते आणि माणसाला स्वतःच्या अंतःकरणाशी जोडते. भूतकोलासारख्या अनोख्या पण जगाला माहीत नसलेल्या अशा अनेक परंपरा महाराष्ट्रातही आहेत. तुमच्या गावातही अशी एखादी परंपरा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. अशाच अनोख्या विषयांवरचे व्हिडिओ घेऊन आम्ही Jagachya Paravar नेहमी येत असतो. त्याची माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि आमच्या इन्स्टा पेजला नक्की फॉलो करा.